धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा जळगाव, तालुका जामनेर येथील बेटावद बुद्रुक येथे धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन दिनांक 7/11/2025 रोजी जळगाव जिल्ह्याच्या भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा आदरणीय प्रियंकाताई आहिरे यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय सुनंदाताई इंगळे होत्या. या शिबिरास 10 दिवस केंद्रीय शिक्षिका ज्योतिताई कुंटे, नांदेड यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार आहे. जिल्हा सरचिटणीस आदरणीय सुशीलकुमार हिवाळे सर, तालुका अध्यक्ष चंद्रकांत इंगळे सर, जिल्हा संघटिका आदरणीय रंजूताई ठाकरे, सेवानिवृत्त PI Ayre गुरुजी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तालुका सरचिटणीस संध्यान गुरुजींनी केले, तर आभार आदरणीय तालुका अध्यक्ष SP Surwade गुरुजींनी मानले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे महिला व पुरुष विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. उपासक, उपासिका, बालक, बालिका यावेळी उपस्थित होत्या. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.